हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या मना रे या कार्यक्रमाच्या नवीन भागात मी आणि अंकिता तुमचं स्वागत करतो.
हाय, हॅलो, नमस्कार. मी अंकिता आणि माझ्याबरोबर आहेत श्रद्धाताई.
आणि आज अंकिता आपल्याशी बोलणार आहे Switch On आणि Switch Off कसं करायचं या विषयावर.
बापरे, जे मला अजिबात येत नाही त्यामुळे मी नेहमीप्रमाणे श्रद्धाताईंचं डोकं खाणार आहे. <laughs> तर श्रद्धाताई, आपण आता आपलंच उदाहरण घेऊया बरं का, फार लांब कशाला जायचं.
नाही नाही नाही. बरं.
आता आपण हे रेकॉर्ड करतोय, त्याच्यानंतर आपण आपापल्या कामांना जाऊ आणि आपण जेव्हा ते काम करत असू तेव्हाही कुठेतरी बॅक ऑफ the mind, आज आपण काय रेकॉर्ड केलं, मग ते आपल्याला एडिट करायचं आहे, मग ते आपल्याला अपलोड कधी करायचं आहे, त्याच्या आधी त्याची पोस्टर्स बनवायची आहेत, त्याच्या आधी त्याचं डिस्क्रिप्शन लिहायचं आहे, हे सगळं रामायण आपल्या मनात कुठे ना कुठेतरी सुरू राहणार आहे.
हं. हं.
पण असं आयडियली खूपदा सांगितलं जातं की आता तुम्ही हे काम करताय, त्याचं बटन ऑन करायचं, ते काम बंद करून तुम्ही दुसऱ्या कामाला गेलात की ह्याचं बटन ऑफ करायचं, त्या कामाचं बटन ऑन करायचं. आता हे जे आहे, जे आता बोलताना सुद्धा माझ्या लक्षात आलं की हे प्रचंड मेकॅनिकल आहे.
हो.
आणि जेव्हा आपण माणसाबद्दल बोलतो, Switch On Switch Off हे करता आलंच पाहिजे, घरचे प्रॉब्लेम्स कामावर घेऊन यायचे नाहीत, कामातले प्रॉब्लेम्स घरी न्यायचे नाहीत, हे सगळं खरं शक्य आहे का माणसाच्या मनाला?
फारच मोठा प्रश्न आहे हा.
<laughs> बर.
<laughs> म्हणजे मला एक पॉज घ्यावा असा वाटला की आता बघ, आपल्या घरात जे काही आपण इलेक्ट्रिक अप्लायन्सेस वापरतो ते सुद्धा कधी कधी त्यांची बटणं काम करत नाहीत.
हा. हो.
म्हणजे लाईट आपण बटन ऑन केलं तरी ट्यूब पेटतच नाही. तसं आपलं पण होतं, आपली पण ट्यूब पेटत नाही किंवा आपला फॅन बंदच होत नाही, तो गरगरतच राहतो.
बरोबर. हो, एक्झॅक्टली. रेग्युलेटर काम करत नाही वगैरे.
हा, किंवा त्याची स्पीडच नाहीये.
हा.
तर मुळात अगोदर आपण Switch On Switch Off म्हणजे काय हे बोलूया आपण. हा, सुरुवात करूया.
अथपासून सुरुवात करू आपण.
तर Switch On म्हणजे असं टक्कन बटन दाबायचं आणि मेंदूमध्ये टिपिकल एका विषयाबद्दल विचार करणं किंवा त्यावर काम करणं सुरू करायचं, याला म्हणू Switch On.
करेक्ट.
आणि Switch Off म्हणजे टक्कन बटन बंद करायचं आणि त्या विषयावर अजिबात विचार करायचा नाही.
पण अगेन हे मेकॅनिकल आहे.
मुळात असं शक्यच नाही, कारण आपला मेंदू विचार करणं थांबवूच शकत नाही.
हा.
जसं एखाद्या बारमाही झऱ्यातून पाणी बाहेर येणं थांबवूच शकत नाही आपण, तसंच आपला मेंदू जसं आपलं हृदय पंप करण्यासाठीच तयार केलेलं आहे, तसं आपलं मेंदू किंवा मन म्हणू आपण आता.
करेक्ट. हो. मेंदू विचार करण्यासाठी.
हा, आता आपण मनावर बोलूया.
करेक्ट.
तर आपलं मन हे कायम विचार करण्यासाठी तयार केलेलं आहे. विचारांचा जो काही आशय आहे तो तुम्ही बदलू शकता, पण ते थांबवू शकत नाही.
हा.
म्हणजे आपण जे म्हणतो ना की मी विचार करणंच थांबवलं, नाही नाही, असं नसतं.
छे.
फक्त तुम्ही त्याचा जो विषय आहे, त्याची जी थीम आहे ती तुम्ही बदललेली असते.
हा.
मग इथे खऱ्या अर्थाने Switch On Switch Off करणं म्हणजे काय, तर थोड्या वेळासाठी त्या विषयावर, जो विषय तुम्ही विचार करताय त्याचा विषय बदलणं.
हा.
याला म्हणूया Switch On किंवा Switch Off.
ओके. Correct.
एखाद्या विषयावरचा विचार करणं बंद करणं आणि दुसऱ्या विषयावर आपलं मन केंद्रित करणं, याला म्हणूया आपण Switch On आणि Switch Off.
सुरू करणं. ओके.
फक्त हेच करता येऊ शकतं. हां, म्हणजे मी येताना काहीतरी वाईट अनुभव आला मला प्रवासामध्ये, तर असं होऊ शकत नाही की मी ऑफिसच्या दारामध्ये पाऊल ठेवलं आणि मग मी आता Switch Off, ते बंद आणि ऑफिस सुरू, असं नाही करू शकत मी.
हां, हां. असं होत नाही.
ते दिवसभर माझ्या डोक्यात फिरत राहतं.
बरोबर.
हां, फक्त मी काय करू शकते, ओके झालंय ना आता, घडून गेलं ना, तास झाला ना, आता जरासं थांबते मी. हे बदल आपण करू शकतो. तर हे आहेत Switch On आणि Switch Off.
पण हे बदल करताना तुम्ही म्हणालात तसं की ते विचार पूर्ण आपल्या डोक्यातनं जातच नाहीत.
बरोबर.
म्हणजे आपण परत आपल्या पहिल्या उदाहरणावरती येऊया की जर आता आपल्याला या पॉडकास्टचं पुढे काय करायचंय हे सगळे विचार घेऊन मी माझ्या ऑफिसमध्ये गेले, ऑफिसमधलं माझं काम सुरू आहे, कारण मला हे माहितीये की तिकडे मला माझं ऑफिसचं काम करायचंय, पण माझ्या बॅक ऑफ the mind कुठेतरी या पॉडकास्टचे विचार सुरू आहेत.
हं. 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 हं.
हे कुठेतरी चुकीचं आहे.
नाही. तुला आपल्याकडे लहानपणी आपल्याला एक हवा भरलेला असा एक बॉल, बलून असा मिळायचा आठवतो? त्याला ना वेगवेगळ्या रंगाचे पट्टे असायचे.
हां.
मग आपण त्याला जर समोर घेऊन बघितलं तर एकच रंगाचा पट्टा, किंवा आपण पृथ्वीचं उदाहरण घेऊ. आता आपल्या समोर सूर्य आहे म्हणून आपल्या भारतामध्ये दिवस आहे.
बरोबर.
मग याचा अर्थ बाकी सगळीकडे अंधार आहे, पण तिकडे अस्तित्वच नाहीये असं आहे का? आहे अस्तित्व.
बरोबर, बरोबर.
तसंच आहे. म्हणजे आपण जेव्हा एखाद्या विषयावर विचार करतो तेव्हा प्रकर्षाने फक्त त्याच्यावर विचार करत असतो. याचा अर्थ बाकीचे जे काही आपले इश्यूज आहेत, अडचणी म्हण किंवा चांगल्याही गोष्टी म्हण, त्या पुसलेल्या नाहीयेत, त्या फक्त अधोरेखित झालेल्या नाहीयेत.
हां, हां. ओके.
प्रकर्षाने आपण याच्यावर विचार करतोय.
करेक्ट.
त्यामुळे हे चूक नाहीच आहे. हां, हे चूक कधी आहे की ते तुम्हाला त्रास देत आहे आणि तुमच्या इतर कामांमध्ये पण त्याच्यामुळे खूप अडथळा येतोय, इंटरफेअर होतंय आणि तरीही तुम्ही तेच धरून बसलाय.
अडथळा येतोय. बरोबर. आणि पुन्हा आपण त्यातला गोल्डन मीन, सुवर्णमध्य साधणं आणि पुढे जाणं.
सुवर्णमध्य साधण्यापेक्षा इथे काय महत्वाचं आहे, तर तो जो विचार आहे जो तुम्हाला परत परत आठवतोय, तुम्ही त्याला प्रतिप्रश्न करा की तो माझ्यासाठी किती महत्वाचा आहे.
हां. करेक्ट.
महत्वाचं असलं तरी पण त्या त्या वेळेनुसार आता तुम्ही जर का कुठलं तरी काम करताय किंवा तुम्ही निवांत बसलाय आणि तुम्ही गाणं वगैरे ऐकताय, एन्जॉय करताय ठरवून, आणि त्यावेळेला तुम्ही बापरे अमक्याच्या आयुष्यात असं व्हायला नको होतं हे आठवणं चुकीचं आहे, कारण ती व्यक्ती त्याच्या घरी आहे आणि तुम्ही विचार करून काही उपयोग नाही.
हां. हो, काही होणार नाहीये.
तर तुम्हाला कळलं पाहिजे की तुम्ही कशाचा विचार आणि कधी करायला हवा, त्याची समर्पकता.
बरोबर. श्रद्धाताई, switch on switch off mode हा अनेकदा काम, ऑफिस याच्या संदर्भात वापरली जाणारी टर्म आहे की ऑफिसला आल्यावर घरचे प्रॉब्लेम Switch Off, घरी जाताना ऑफिसचे प्रॉब्लेम Switch Off. पण हा तेवढ्यापुरताच मर्यादित आहे.
हां, तसाच ठेवायला हवा तो.
ओके.
हां, म्हणजे आता आपण जेव्हा घरातून निघतो तेव्हा आपण वेगळ्या चपला घालून निघतो आणि मग त्या घरातल्या चपला घरी ठेवल्या ना आपण, मग त्या चपला काढताना माणसांनी ठरवावं की आता मी ह्या चपला काढल्या म्हणजे माझा हा रोल संपलाय सध्याचा तरी, आता मी दुसरी वेशभूषा केलेली आहे तर मी आता या रोलमध्ये आहे. असं केलं तर हे जमू शकतं. कसं असतं माहिती का, की कुठल्याही गोष्टी आपण रिलेट करून लक्षात ठेवतो ना तेव्हा ते सोपं जातं.
ओके.
आणि मग घरी गेल्यावर आपण हे ह्या वाहनाबाहेर ठेवतो, घरातल्या घालतो.
हं.
तर ते घरातल्या घरात. शक्यतो असं जर केलं तर वड्याचं तेल वांग्यावर निघणार नाही.
ओके.
की आता ऑफिसमध्ये काहीतरी घडलंय. आपण बरेचदा ऐकतो बघ, ऑफिसमध्ये जे बॉस लेव्हलची माणसं असतात, ती विनाकारण एखाद्या दिवशी कोणावर तरी तडकायला लागली, ओरडायला लागली, की आपण म्हणतो याचं काहीतरी झालंय घरी.
हां. <laughs> हो, हो.
<chuckles> तर हे काय आहे? तर त्या माणसाला Switch On, Switch Off करायला जमलं नाहीये आणि तो घरचं काहीतरी वजन घेऊन आलाय आणि म्हणून मग ते असं घडतं.
हं. बरोबर.
मग ह्याच्या विरुद्ध उलट पण होऊ शकतं, की काही माणसं ऑफिसमध्ये त्यांना कोणीतरी सप्रेस करत असतं, कोणीतरी डॉमिनेट करत असतं.
हं, हं.
ते लोकं त्या गोष्टी घरी घेऊन जातात आणि घरच्यांच्यावर आरडाओरडा करतात.
करेक्ट.
मग त्यांना सांगतात, की मी किती त्रास सहन करतोय तिथे आणि हे सगळं.
हो, हो.
तर ह्या दोन्हीही गोष्टी स्वतःसाठी पण तितक्याच त्रासदायक आहेत आणि तुमच्या सभोवताली असलेल्या लोकांसाठी पण तितक्याच त्रासदायक आहेत.
बरोबर. हं. याचं महत्त्व कळलं.
हं.
हेही कळलं, की पूर्ण Switch Off आणि पूर्ण Switch On असं काही नसतं.
हं.
आपण त्या त्या वेळेला तो तो विचार अधोरेखित करायला मेंदूला सांगतो किंवा मेंदू ते तसं करतो. हं.
नाही, जाणून-बुजून आपणच करायला हवं. मेंदू नाही करत.
ओके. ओके. म्हणजे त्याला ते ट्रेनिंग द्यायला लागतं आपल्याला.
द्यायला हवं. हां.
ओके. तर मग आजच्या भागाच्या शेवटाकडे येताना पुन्हा माझा लाडका मुद्दा बुलेट पॉइंट्स, की काय करायचं हे कळलं, कसं करायचं?
ओके. हां. तर आपला मेंदू ना विचार केलेली जी काही गोष्ट आहे, ते अंमलात आणण्यासाठी तो वायर्ड, डिझाइन्ड नाहीये.
हं. हो, हे तुम्ही मागेही एकदा म्हणाला होतात.
मागे पण सांगितलं होतं मी.
करेक्ट.
तर जेव्हा तुम्हाला Switch On आणि Switch Off करायचं आहे, तेव्हा तुम्ही 2 गोष्टी करू शकता. एक तर बोलून तुमच्या मेंदूला आज्ञा देऊ शकता, की आता मी याच्यावर विचार करणार नाही, थांबणार आहे मी.
हं. हं.
आता मी या कामात लक्ष देणार आहे.
ओके.
थोड्या वेळाने मी पुन्हा घेईन.
हां, विचार करायला घेईन.
तुझ्यावर येईन मी. हां, हा मुद्दा समोर मांडेन आणि मी विचार करेन.
हां. ओके.
हे करायचं.
बोलून म्हणजे मोठ्यांदा बोलून.
मोठ्याने बोलून.
ओके.
हां, म्हणजे जेव्हा तुम्हाला खूप जास्त विचारांची साखळी सतावत असते किंवा तुम्ही चक्रव्यूहात अडकता विचारांच्या, तेव्हा माणसाने स्वतः उठून उभं राहावं आणि म्हणावं, की बस मी आता फार विचार नाही करणार आहे.
हं. हं, हं.
किंवा मी तूर्तास आत्ता तरी या विषयावर विचार करणं थांबवणार आहे, कारण मला हे खूप त्रासदायक होतंय.
करेक्ट. हं.
जेव्हा तुम्ही असं बोलता, तेव्हा तुमचे कान ऐकतात आणि पुन्हा मेंदू त्याच्यावर प्रक्रिया करून त्या दृष्टीने, त्या दिशेने काम करायला लागतो.
करेक्ट.
ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट मी आत्ता पण तुला सांगितलं होतं, की तुम्ही कशासोबत तरी ह्या गोष्टी रिलेट करून ठेवा. जसं मी चपलांचं उदाहरण दिलं, कपड्यांचं उदाहरण घेऊ शकतो, जेणेकरून तुम्हाला कळेल की नाही, मला आता इथे Switch On किंवा Switch Off करायचं आहे परिस्थितीनुसार.
हां. हो, हो. बरोबर. हं. हां. हं.
आणि ही प्रॅक्टिस केली पाहिजे.
करेक्ट.
कुठल्याही गोष्टीचा सराव तुम्ही जी गोष्ट रोज कराल त्यामध्ये तुम्ही प्रवीण होत असता.
हं. बरोबर.
अचानक नाही होणार आहे. म्हणजे आज आपलं ऐकलं आणि मी आता ओके उद्या सकाळपासून मी Switch On Switch Off करणार आहे असं नाही.
शक्यच नाही. हं.
कारण मग तुम्ही उद्या हे करायला लागला की पहिल्या दिवशी धाडकन माणूस, पहिल्या दिवशी कोणीही एव्हरेस्ट चढत नाही.
बरोबर.
100दा बेस कॅम्पला जाऊन परत यावं लागतं आणि मग ती तयारी करावी लागते.
अगदी.
तर या गोष्टी करत असताना आपण ज्या गोष्टी बोलतोय, हे बुलेट पॉइंट्स आपण जेव्हा नेहमी सांगतो, ते फॉलो करत असताना बरेचदा लोकांना फेल्युअर येऊ शकतं.
हं, हं. हो.
पण याचा अर्थ हा नाहीये तुम्ही सायकल शिकताना पडता तसं याला कन्सिडर करावं आणि प्रॅक्टिस करत राहावी.
करेक्ट. हं.
श्रद्धाताई, अगेन नेहमीप्रमाणे की आपल्या सगळ्या भागांमधनं ना मी पण खूप काही काही शिकत असते.
मी पण.
एक्झॅक्टली.
कारण माझा कान ऐकतोय ना मी काय बोलते ते, आणि मग मला माझं मन आत विचारतंय ना की हे तू करतेस का, करायला हवं किंवा आणखीन जास्त तीव्रतेने असं करायला हवं.
करेक्ट. हां. हं. मला असं आत्ता लक्षात आलंय की मी ज्या क्षणी ऑफिसमधनं घरी जाऊन माझी बॅग ठेवते त्या क्षणी बऱ्याच वेळेला मला हे जमतं की ऑफिसमधले प्रॉब्लेम्स ऑफिसमध्ये, आता आपण घरी आलोय.
मी घरची.
<chuckles> एक्झॅक्टली, आता मी घरची. आणि तसं बघायला गेलं तर आपण खूप वेळा हे करतही असतो.
हो.
त्याला हे म्हणतात किंवा त्याच्या मागचा हा सगळा प्रक्रियेचा भाग आहे आपल्या मेंदूतला, हे अनेकदा आपल्याला माहिती नसतं आणि अनेक वेळेला नाही जमत.
हां. प्रक्रिया.
अनेक वेळेला तुम्ही म्हणालात तसं की त्या वड्याचं तेल वांग्यावरती निघतं, चिडचिड होते, आजूबाजूचे दुखावले जातात, आपण इन रिटर्न दुखावले जातो. पण मला वाटतं ह्या सगळ्यातही एक मजा आहे नाही का?
हो. पडण्यात आणि उठून उभं राहण्यात पण मजा आहे.
ॲब्सोल्युटली.
अपयश स्वीकारण्यात मजा आहे, दुःख पचवण्यात मजा आहे, त्रास सहन करण्यात पण मजा आहे. कारण हे सगळं केलं तरच याच्या ज्या विरुद्ध बाजू आहेत, आनंद, आरामात राहणं, यश, ह्या सगळ्याची किंमत आपल्याला कळणार आहे.
यश. करेक्ट.
अंधार आहे म्हणून उजेडाला महत्त्व आहे. तर मग मला असं वाटतं की आता सगळेजण हे ऐकतील आणि याची प्रॅक्टिस करतील आणि यात कुठंही अपयश आलं तरी पण न घाबरता हे सगळे प्रयत्न पुन्हा एकदा करतील,
हो. आणि हे सगळे अनुभव आपल्यापर्यंत पोहोचवतील, सो that आपल्याला पुढच्या भागांसाठी विषय मिळत राहतील.
आपल्याशी शेअर करतील. हो, बरोबर.
<laughs> तर आपल्या श्रोत्यांना आवाहन करूया की तुमचे हे सगळे प्रवास आमच्यापर्यंत पोहोचवत राहा.
<laughs>
माझ्या मनारेला तुम्ही खूप छान प्रतिसाद देताय, तो असाच देत राहा. आणि आजच्या भागाचा शेवट करताना भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.